नमस्कार दूध उत्पादक शेतकरी बांधवांनो, गायांचं चारा नियोजन कशा प्रकारे केले जातं त्याबद्दल व्हिडिओ बनवा अशा खूप लोकांनी कमेंट्स केलं, त्याच दृष्टिकोनातून आज व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, साधारणतः 70 ते 80 गाया सांभाळणं, त्यांच्यासाठी चारा किती लागतो, किती प्रमाणात चारा असायला हवा, आमच्या शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारचा चारा लावलेला आहे त्याच अनुषंगाने व्हिडिओ बनवतोय. पावसाळ्याचे दिवस आहे, वातावरण प्रचंड असं आल्हाददायक मस्त वातावरण झालेलं आहे. त्या वातावरणामध्येच व्हिडिओ बनवतोय की पूर्ण हिरवळ साचलेली आहे. साधारणतः यावर्षी एक 15 ते 20 दिवस आधीच पावसाळा चालू झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, ही मका लावलेली आहे मका. आणि ही मका जोपर्यंत कणीस येत नाही तोपर्यंत आम्ही मका तोडत नाही, हा आमचा एक प्रकारे नियमच ठरवून दिलेला आहे. त्यानंतर माझ्या पाठीमागं तुम्ही इकडं या साईडला पाहू शकता, ही निपेर केलेली आहे. निपेर की ते सारखं तोडण्याचं पीक आहे, म्हणजे एकदा तोडली की परत काही दिवसानंतर येतं, म्हणजे दुबार तिबार किती सुद्धा वेळा आपण नेपियर तोडू शकतो. त्यामुळं गायांना एका मक्याबरोबर एक मिक्स एखादा हिरवा चारा असावा या दृष्टिकोनातून आपण मका लावलेली आहे. इकडे पाहू शकता नेपियर लावलेली आहे. नंतर मित्रांनो हत्ती घास सुद्धा लावलेला आहे. अशा चांगल्या प्रकारे ह्यो किती आहे नेपियर, आपण 2 एकर नेपियर लावलेली आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता एकरभर जागा, दुसरी इकडल्या साईडला पाहू शकता तिकडे एकरभर जागा. नंतरून साधारणतः मका तुम्ही मका पाहू शकता, मका एक या साईडला पाहू शकता 3 एकर मका लावलेली आहे. हो का, इथून ह्यो 1.5 एकरचा प्लॉट इकडल्या साईडला आहे, पार इकडं खालच्या बाजूपर्यंत प्लॉट आहे. त्याच्या पाठीमागं पाहू शकता, इकडं मी झूम करून जरा तुम्हाला दाखवतो, तिकडं सुद्धा एकरभर मका लावलेले आहे. म्हणजे साधारणतः 2.5-3 एकर मका, नंतर नेपेर 2 एकर, हत्ती गवत एकरभर, साधारणतः 5 ते 6 एकर शेती ही आपण 70 ते 80 गायांच्या ह्याच्यासाठी चाऱ्यासाठी आपण उपलब्ध केलेली आहे. गायांना हिरवा चारा मिळावा, हिरव्या चाऱ्यामधून प्रथिने, जीवनसत्व, व्हिटॅमिन सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रमाणात मिळाव्या या दृष्टिकोनातून आपण हा चारा लावलेला आहे. विकतचा चारा घेणं, त्यामधून दुग्ध व्यवसाय करणं परवडणं असं झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, हिरवागार चारा जनावरांना उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून. आता हा चारा कसा देतो, सकाळी एक वेळ पूर्ण आपण ट्रॅक्टरमध्ये चारा घेऊन जातो, तो दुपारी कुट्टी केली जाते, ती दुपारची कुट्टी संध्याकाळसाठी टाकतो. संध्याकाळी पुन्हा एकदा कुट्टी केली जाते, ती संध्याकाळी केलेली कुट्टी सकाळी आपण पहाटे गायांना चारा म्हणून टाकतो. असं हे रुटीन ठरलेलं आहे. सकाळच्याच पारी आपण एकाच वेळेस कापणी करतो, कारण काय होतं, दुग्ध लय लोक म्हणतात की गायांना खायला लय लागतं, खायला लय लागतं, सारखं त्यांना आणायचं, वजी व्हायचं काम आहे, वजी व्हायचा धंदा आहे. मित्रांनो, तसं काय नाही, गायांना खायला लागतं. तुम्ही एकाच वेळेस पूर्ण स्टॉक घेऊन देऊ शकता एका दिवसाचा, म्हणजे त्या दिवशी पुन्हा शेतामध्ये जाण्याची गरज पडणार नाही. कारण काही शेतकरी काय करतात, थोडं गाडीवर घेऊन यायचं, नंतर परत डोक्यावर थोडं घेऊन यायचं. तसं करत न बसण्यापेक्षा एकदाच आपण तोडून घरी नेऊन स्टॉक करून ठेवलं तर आपल्यासाठीच ते हलकं होतंय. पावसा पाण्याचे दिवस चालू आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण हिरव्या चाऱ्यामध्ये वाळला चारा आपण मिक्स करतोय. त्याचा सुद्धा मागं आपण व्हिडिओ टाकला होता की साधारणतः 10 ते 25 ते 30 टन आपण कडबा स्टॉक केलेला आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकले होता. कडब्याचे फायदे काय काय त्या दृष्टिकोनातून आपण हे टाकलेला होता, व्हिडिओ टाकलेला होता. तर तेच मित्रांनो, हिरव्या चाऱ्यामध्ये जरा वाळला चारा जर मिक्स करून दिला तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गाया थोड्याफार प्रमाणात जास्त म्हणजे पाणी पितात. नाहीतर आपण नुसता हिरवा चारा जर गायांना दिला तर गाया कमी प्रमाणात पाणी पितात आणि कमी प्रमाणात पाणी पिल्यानंतर दूध जनरेट व्हायची, म्हणजे दूध तयार होण्याच्या ज्या पेशी असतात त्या जास्त सक्रिय होत नाही. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, पाणी प्यावा यासाठी मागं पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, हा कडब्याचा स्टॉक केलेला आहे. त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला होता. पावसा पाण्याच्या दिवसामध्ये प्रचंड चिकचिक होते, हे होते, पण काय करतो आपण दुग्ध व्यावसायिक आहे, आपल्याला याच्याशिवाय ऑप्शन नाही, आपल्याला याच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं किती जरी गुडघ्याभर पाणी असलं तरी आपल्याला चारा आणणं ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचंच आहे. त्याला काय आपल्याला ऑप्शन नाही मित्रांनो. दुग्ध व्यवसाय म्हणजे कष्टाचा धंदा आहे म्हटलं जातं, पण कष्टाचा धंदा आहे त्यामध्ये काय दुमत असण्याचं कारण नाही. पण कष्ट करण्याची ताकद तयारी असेल, कष्ट करण्याची जिद्द असेल, कष्ट करण्याची चिकाटी असेल तर तुम्ही यशस्वी प्रमाणात गोठा करू शकता, यशस्वी प्रमाणात दुग्ध व्यवसाय करू शकता. ऊन वारा पाऊस पाहून आपल्याला काही जमत नाही मित्रांनो, कारण चारा आणणं खूप गरजेचं आहे. चारा गायांना उपाशी ठेवून तर जमत नाही, त्या दृष्टिकोनातून आपण चाऱ्याचं नियोजन करतोय. शेती जरा डोंगर भागात असल्यामुळं पाण्याचा निचरा काय होत नाही, पाणी सहज पावसाचं पाणी वाहून जातंय, हा एक आमचा प्लस पॉईंट आहे. तर धन्यवाद मित्रांनो. यासाठी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला काय अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिकपणाने प्रयत्न करतोय. धन्यवाद.